नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळ्यात तलवार मिरचीमध्ये पहिलाच तोडा तीनशे किलोचा कसा केला त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला आहे. आपण एक साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तापलेल्या उन्हामध्ये या ठिकाणी आपण व्हिडिओ घेतोय. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, जवळजवळ चार फुटाची हाईट असलेल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. सातत्याने तापमान वाढतं. दुष्काळी भागामध्ये सिन्नर तालुक्याचा जो पूर्व भाग आहे की बऱ्याचशा प्रमाणामध्ये पाणी कमी असतं, वाढलेलं तापमान असतं. अशा वेळेस तलवार व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझे नाव विक्रम अर्जुन शिंदे.
मोठ्याने बोला.
माझे नाव विक्रम अर्जुन शिंदे, राहणार वडगाव सिन्नर.
आपला मोबाईल नंबर.
नव्याण्णव सत्तर छप्पन्न शहात्तर पस्तीस.
आपला हा तलवार व्हरायटी मिरचीचा प्लॉट आहे. पहिला तोडा काल परवा तुम्ही केला, तीनशे किलोचा पहिला तोडा झाला, बरोबर?
हो. हो, बरोबर, तीनशे किलोचा झाला.
आता पुढचा तोडा नक्कीच आपण दीड ते दोन टनापर्यंत घेऊ. या बाजूला झाड दाखवा, कॅमेरामॅनला झाड दाखवा तुम्ही, सेटिंग वगैरे कशी आहे. मिरच्या दिसते आपल्याला या ठिकाणी, भरपूर लाग या ठिकाणी लागलेला आहे, भरपूर मिरच्यांची संख्या आहे. एक प्रश्न अजून तुम्हाला विचारतो की डॉक्टर किसानला तुम्ही कधीपासून ओळखता?
अं, साधारण एक ते दीड वर्षापासून ओळख.
एक दीड वर्षापासून. काय प्लॉट याच्या अगोदर रजिस्टर केला तुम्ही?
अं, याच्या आधी ना आम्ही अं, वांग्याचा प्लॉट रजिस्टर होता, मॅग्ना म्हणून वांगे, ते रजिस्टर केले होते.
ओके.
त्याच्यामध्ये आम्हाला चांगला रिझल्ट भेटला. तर आम्हाला विश्वास झाला या गोष्टीचा का नाही सरांचं मार्गदर्शन घेणं योग्य राहील आपल्याला. मग अं, आम्ही त्याच्यानंतर परत दुसऱ्या वेळेस मिरची मिरचीसाठी रजिस्टर केला प्लॉट, मिरचीसाठी रजिस्टर केला. मग टोमॅटोचा म्हणजे असा हा चौथा प्लॉट आहे आमच्याकडे दीड वर्षामध्ये सरांच्या मार्गदर्शन.
हां, मग का असं चार आता हा चौथ्या प्लॉटपर्यंत का सातत्याने मार्गदर्शन घेतलं तुम्ही?
अं, का होतं, इथून मागची जी गोष्ट होती ना, तर अं, आम्ही कुठं पेस्टिसाईड एखाद्या दुकानात जर गेलो तर त्यांनी म्हणजे अं, ज्याची गरज नाही ते पण द्यायचे आपल्याला.
बरोबर बरोबर.
समजा आपल्याला तर ती ती गोष्ट दिल्या जायची, मग ते पैसे वेस्टेज जायचे. सरांचं मार्गदर्शन घेतलं, आम्हाला ते अमोल भाऊकडून मिळालं त्याचा सल्ला, तर अं, त्यांनी सल्ला घेतल्यानंतर मार्गदर्शन चालू केलं तर खूप म्हणजे अं, झाडांची ग्रोथ वगैरे आणि आपल्याला काय म्हणताय अं, दर हा जो कमी अं, खर्च एकदम लो बजेटमध्ये, म्हणजे वेस्टेज खर्चच नव्हता त्याच्यासाठी जाणारा.
ओके. जो खर्च आहे
आणि झाडं एकदम म्हणजे पाहिजे तसे बनायचे आणि आपल्याला ॲव्हरेज मिळायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपण जे कष्ट केले त्याचं जरी काही एक कदाचित मालाला कमी जास्त भाव जरी झाला, ते ॲव्हरेज मिळाला तर ते खर्च भरून निघतो त्या गोष्टीमध्ये. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की या मिरचीसाठी पण सरांचं मार्गदर्शन घ्यायचं. मग या मिरचीला आम्ही या सुरुवातीपासूनच मार्गदर्शन घेतलं, फार बेसल डोसपासून. तर आत्ता ऐंशी दिवसाचा प्लॉट झाला आहे, ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा. साधारण अ, तीन क्विंटल मिरची गेलेली आहे आता पहिल्याच तोड्याला.
तर म्हणजे हे पूर्ण सरांचं मार्गदर्शन आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू.
आता आपण या बाजूला लाग बघतोय, पूर्ण फुलांची संख्या दिसते, सेटिंग आपल्याला दिसते, छोट्या छोट्या मिरच्या तुम्हाला दिसतंय.
हो,
पुढच्या आठ दहा दिवसामध्ये तर कमीत कमी दीड ते दोन टनाचा तोडा या ठिकाणी होईल. याच्यासाठी मिरची पिकामध्ये शेतकरी बांधवांनो तलवार असेल, आरमार असेल, शार्कवन असेल, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. उन्हाळी हंगामामध्ये आपण मिरचीचं उत्पादन घेत असताना येत्या एप्रिल आणि मे मध्ये आता तुमचा तीनशे किलो माल गेला, काय दराने विकला तुम्ही?
पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये किलो. हाच दर नव्वद रुपये मेच्या पहिल्या हप्त्यामध्ये असणार आहे. बाजारभावाचा व्हिडिओ नक्की नक्कीच मी देणार आहे, परंतु तो नव्वद रुपये दर मिळत असताना एका किलोला आपल्याला खर्च किती केला पाहिजे ही गोष्ट लक्षात घ्यायची. कुठलंही भाजीपाल्याचं पीक घेत असताना टोमॅटो असेल, तुमचं मिरची असेल, सिमला असेल, काकडी असेल, कारला असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला उत्पादन खर्च कसा कमी करता येईल आणि तो उत्पादन खर्च कमी करत असताना बाजारभावाची शाश्वती आपल्याकडे नाहीये, पण बाजारभाव खूप वाढले म्हणून खूप अतोनात खर्च करायचा ही गोष्ट शेतकरी मित्रांनो सगळ्यांनी डोक्यातून काढून टाकायची. एकच ध्येय ठेवायचं जे डॉक्टर किसानचं ब्रीदवाक्य आहे, खर्च कमी उत्पादन जास्त. दादा एक शेवटचा प्रश्न विचारतो, या मिरचीमध्ये आज ही जी आपल्याला सगळी प्रगती दिसते किंवा हे झाडं दिसत आहेत, फुलं दिसत आहेत, फळं दिसत आहेत, यासाठी तुम्ही स्वतः करत असलेल्या पेक्षा खर्च नक्की कमी आला का?
हो, नक्कीच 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 कमी आला.
कॅमेऱ्याकडे बघून सांगा, अगदी खरं सांगा.
हो, नक्कीच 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 कमी आला. म्हणजे एकदम म्हणजे काय या गोष्टीचं सरांचं मार्गदर्शन घेतल्यापासून हवेत गोळीबार करायचा विषयच नाही. ज्या ज्या रोगाची गरज आहे, म्हणजे ज्या रोगावरती औषधाची गरज आहे तेच रोगाचं निधन केलं जातं सरांकडं आणि लगेच क्विक ॲक्शन आहे. लगेच आत्ता दोन तीन म्हणजे प त्याच्या मागचा जो स्प्रे होता भुरीचा प्रादुर्भाव वाटत होता, म्हणजे सरांनी त्याचेच कवर का ज्या शेड्यूलनुसार पूर्ण म्हणजे मेंटेन केलेलं असतं.
बरोबर,
म्हणजे बुरी बुरी येण्याची सुद्धा ही स्टेज अशी आहे का बुरी यायची, पण मग ती सुद्धा प्लॉटमध्ये नाही. म्हणजे इतकं त्यांचं मार्गदर्शन सुश्राव्य आणि चांगल्या पद्धतीचं आहे. आणि माझ्या इथून पुढे शेतकऱ्यांना जर डिजिटल युगानुसार शेती करायची असेल तर सरांचं मार्गदर्शन घेऊनच शेती करावी मुलांनी, असं माझं सांगणं आहे शेतकऱ्यांना.
नक्कीच. तुम्ही जो एक शब्द आपल्या गावठी भाषेत आपण ज्याला म्हणतो, हवेत गोळीबार करण्यापेक्षा काम करून दाखवा, रिझल्ट दाखवा. सगळ्या शेतकरी बांधवांना तो रिझल्ट, आजूबाजूचे शेतकरी सिन्नर तालुक्यातील संगमनेर असेल, जवळपासचा बेल्ट असेल, ॲड्रेस त्यांनी दिला आहे, त्यांचा मोबाईल नंबर या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही येऊन प्रत्यक्ष इथं प्लॉट बघू शकता.
बरोबर.
त्यांचं वेळापत्रक देखील त्यांच्या मोबाईलमध्ये सातत्याने येत राहतं, आलेलं वेळापत्रक देखील तुम्ही इथं आल्यावर बघू शकतात. आता बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या की उन्हाळ्यामध्ये तलवार मिरची असेल, इतर व्हरायटी असतील, यामध्ये सेटिंग पिरियडमध्ये आपण काय केलं पाहिजे, पाण्याचं प्रमाण आपण संतुलित प्रमाणात ठेवलं पाहिजे, पाणी देत असताना मल्चिंग पेपरचा वापर आपण करतोय, झाडाची ग्रोथ चांगली मिळालेली, ज्यावेळेस तापमान हाय लेवलला जातं त्यावेळेस मध्यम आणि डीप सॉईलमध्ये तुम्हाला पाच ते सहा दिवसाला चार ते पाच आणि तास ड्रीपच्या माध्यमातून पाणी देणं गरजेचं आहे. पाट पाणी जर देता आलं तर गल्ली आड गल्ली पाट पाणी देखील देऊन घेतलं पाहिजे ज्यावेळेस दुसरा तिसरा तोडा होईल. आणि याच पिरियडमध्ये तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव, ब्लॅक थ्रिपचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे फुलांचं ड्रॉपिंग या तीन समस्या येतील. त्याच्यासाठी तुम्हाला साधारणतः पहिला तोडा झाल्यानंतर साधारणतः ज्या उशिरा लागवड केलेले प्लॉट आहे त्यांचा ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला पहिला तोडा येईल. उशीर लवकर लागवड केला आहे तिथं देखील पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव दिवस लागू शकतात. थंडीचा पिरियड बराचसा कमी होत चाललेला आहे, सकाळची थंडी अजून देखील आहे, लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफट असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. भुरी रोगासाठी तुम्हाला एकदम सिंपल स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली. आता फळांची लांबी, फळांची लांबी चांगली मिळवायची तुम्हाला नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसाला ड्रिपच्या माध्यमातून फॉस्फरस लेवल वाढवत असताना एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी फक्त आणि त्याच्यासोबत चार किलो गूळ. ज्यावेळेस पहिला तोडा होईल त्याच्यानंतर पुढच्या तीन दिवसामध्ये हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर फवारणी तुम्हाला करायची आहे. कीटकनाशकची फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची. सिजंटाचं अलिका दीडशे मिली, पेगासस दीडशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम ही कीटकनाशकची फवारणी करून घ्यायची. चार दिवस जाऊ द्या, भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे येऊ द्यायचा नाही. त्याच्यासाठी मास्टर ॲग्रोचा अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं रिडोमिल गोल्ड अडीचशे ग्रॅम. त्यानंतर चार पाच दिवस जाऊ द्या, ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला चांगला फुटवा, चांगली ग्रीनरी आणि त्या मिरचीच्या फळांना चांगला कलर आणि चांगला आकर्षक रंग जर मिळवायचा असेल तर सीवडचा वापर करत असताना एकरी एक लिटर डायरेक्टर हे जमिनीतून देत असताना त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे तीन किलो I C एलचं बारा सहा बावीस हे खताची मात्रा तुम्हाला देऊन घ्यायची. उन्हाळी हंगामामध्ये वाढणाऱ्या टेम्परेचरमध्ये तुम्हाला जर या पद्धतीमध्ये जर ही जी सेटिंग आहे, ही जी सेटिंग तुम्हाला दिसते, ही सेटिंग असेल आणि हे मिरचीचे हा जो रंग आहे किंवा हे जे फळ आहे हे लांब सटक कसं करता येईल त्या संदर्भामध्ये तुम्हाला हे दोन तीन ॲप्लिकेशन मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला आज पण शब्द देतो की माझ्यासोबत जो शेतकरी आहे, नाव काय सांगितलं आपण, विक्रम अर्जुन शिंदे यांचा तुम्ही व्हिडिओ बघतायत आणि हा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये यूट्यूबला दिसेल.
विक्रम अर्जुन शिंदे.
म्हणजे आज मी दिनांक आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला हा व्हिडिओ घेतोय. कदाचित आठ तारखेला तुम्ही बघाल, नऊ तारखेला बघाल, पण हा शब्द देतो की येत्या अठ्ठावीस मार्च, एकोणतीस किंवा तीस मार्च म्हणजे पुढच्या वीस दिवसाच्या आसपास मी इथं येईल आणि दुसरा आणि तिसरा तोडा दुसरा आणि तिसरा तोडा किती टनाचा झाला याच शेतकऱ्याच्या तोंडून मोबाईल नंबरसह जसा आज व्हिडिओ दिला तसाच तो व्हिडिओ राहील. तर याच्या पाठीमागचं कारण आहे त्यांनी सांगितलं आणि खूप मला इथं मनाला लागलं, हवेत गोळीबार अजिबात करायचा नाही, जे खरं आहे ते शेतकऱ्यांसोबत समोर मांडताना आजपर्यंत डॉक्टर किसानने कधी चिटिंग केली नाही, यापुढे करणार नाही. शेतकऱ्यांचं भलं, शेतकऱ्यांचं हित जोपासत राहणार आहे डॉक्टर किसान. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.